नाद करती काय किंवा नाद करतो काय, एक नंबरच क्वालिटी ढवारा मटण. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आज वेगळाच विषय घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मटणाचे अनेक प्रकार आहेत. त्या मटणाच्या संदर्भामध्ये मी आपल्यासमोर एक व्हिडिओ घेऊन येत आहे. म्हणजे मालवणी मटण, कोल्हापुरी तांबडा पांढरा रसा किंवा असे जे मटणाचे प्रकार आहेत, म्हणजे तंदुरी मटण, पुणे जिल्ह्यामध्ये बोलाई मटण, तर असे जे मटणाचे प्रकार आहेत, तर त्या मटणापैकी नागपूरचं सावजी मटण, परंतु अलीकडल्या काळामध्ये एक नाव विशेष चर्चेत आलेलं आहे मराठवाड्यामध्ये, ढवरा मटण. तर या ढवरा मटण हा जो प्रकार आहे तो अत्यंत प्रसिद्ध झालेला आहे आणि सोशल मीडियावर हे ढवरा मटण हे खूप गाजतं आहे. त्याचं कारण आहे की धाराशिव जिल्ह्यातील एका तरुणाने, ज्या तरुणाचं शिक्षण बिलकुल झालं नाही, असा जो नागेश थोरात नावाचा जो तरुण आहे व त्याची पत्नी आहे, त्या दोघांनी पती पत्नींनी की ज्यांचं बिलकुल शिक्षण झालं नाही, त्यांनी एक धाराशिव रोडला एक हॉटेल काढलं, भाग्यश्री हॉटेल या नावाने. आणि त्या हॉटेलमध्ये पाहता पाहता भरपूर गर्दी व्हायला लागली, प्रचंड गर्दी व्हायला लागली. दिवसाला त्या ठिकाणी 10 ते 15 बोकड कापले जातात. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळेल की त्या हॉटेलमध्ये किती गर्दी होते मटण खाणाराची. आणि 7 महिन्यामध्ये या तरुणाने फॉर्च्यून गाडी विकत घेतली 50 ते 60 लाखाची. 7 ते 8 महिन्यापूर्वी त्याने हॉटेल काढले. परंतु अत्यंत मेहनती मुलगा आहे. त्याची बायको देखील अत्यंत मेहनती आहे. सकाळी 6 वाजल्यापासून रात्रीच्या 1 वाजेपर्यंत ते कष्ट करतात, काबाड कष्ट करतात, मेहनत करतात. ते स्वतः त्या मटणाचे मसाले तयार करतात. स्वतः ती त्या तरुणाची पत्नी त्या ठिकाणी चुलीवर ज्वारीच्या, बाजरीच्या, तांदळाच्या भाकरी करते.
मटण त्या ठिकाणी ते दोघं शिजवतात आणि त्यांनी या मटण व्यवसाय, मटण बनवण्याची पद्धत आणि हॉटेल व्यवसायाचा पूर्ण पूर्ण अभ्यास केलेला दिसतो आणि पाहता पाहता त्याचं हॉटेल प्रचंड चालू लागलेलं आहे. आणि मग मराठी माणसंच मराठी माणसाचे पाय ओढतात आणि म्हणून त्याचे काही लोक खोड्या काढू लागले. त्याच्या हॉटेलवर दगडफेक झाली, त्याचे काही बॅनर फाडले. अशा पद्धतीने फेसबुकला किंवा इंस्टाग्रामला सातत्याने बातम्या झळकत आहेत. तर मराठी मुलगा जो व्यवसायामध्ये उतरलेला आहे त्याला मदत करण्याच्या ऐवजी काही लोक त्याची खोड काढत आहेत आणि त्याच्याबद्दल वेगवेगळ्या अफवा देखील पसरवत आहेत. तेव्हा सरकारने अशा तरुणांना पाठिंबा दिला पाहिजे, त्यांना संरक्षण दिलं पाहिजे आणि त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे की जो बिलकुल शिकलेला नाही मुलगा तो त्या ठिकाणी त्या भागातील असणाऱ्या शेतकऱ्यांचे बोकड विकत घेतो. म्हणजे त्या बोकड घेणारे, बोकड विकणाऱ्या शेतकऱ्यांना पण फायदा होतो. तो मुलगा त्या ठिकाणी टेम्पो भरून कांदे खरेदी करतो, शेतावर जाऊन स्वतः शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तो कांदा खरेदी करतो. म्हणजे त्या ठिकाणी शेतकऱ्याचा पण फायदा झालेला आहे. लसूण आहे, कांदा आहे, मिरची आहे, ती सर्व त्या शेतकऱ्यांकडून तो घेतो. तर अशा पद्धतीने त्यांनी तो व्यवसाय केलेला आहे आणि 50 माणसं त्याच्याकडे काम करतायत. त्या 50 माणसांचा रोजगार त्या मुलांनी त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. तेव्हा अशा पद्धतीचे त्या भागामध्ये 2-3 हॉटेल आहेत. एक तिरंगा हॉटेल म्हणून अत्यंत प्रसिद्ध झालेलं आहे. त्याचप्रमाणे एक आता हे भाग्यश्री हॉटेल म्हणून हे प्रसिद्ध झालं आहे. आणि या तिरंगा हॉटेल असेल किंवा हे भाग्यश्री हॉटेल असेल, ही तरुण मुलं आहेत, मराठी मुलं आहेत आणि हे या व्यवसायामध्ये उतरलेले आहेत. बंधू आणि भगिनींनो, या मोठे मोठे जे रोड जातात किंवा विशेषतः हायवे आहेत, त्या हायवेच्या बाजूच्या जमिनी बहुतेक शेतकऱ्यांनी विकलेल्या आहेत आणि ते आता पस्तावलेले आहेत. त्या जमिनी परप्रांतीयांनी विकत घेतलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी मोठे मोठे हॉटेल काढले आहेत, धंदे काढले आहेत. उडुपी हॉटेल असेल किंवा वेगळं. अहो, ST ज्या ठिकाणी छोटं गाव असेल तिथे ST थांबले, त्याच्या STच्या बाजूला तुम्हाला बिकानेर मिठाईचं दुकान असेल. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, छोट्या मोठ्या गावामध्ये, तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी बिकानेर हॉटेलमध्ये राजस्थानी माणसं जाऊन तिथे मिठाई विकतात. मग अशा परिस्थितीमध्ये मुंबई पुण्यामध्ये तर सातत्याने चर्चा आपण पाहतो, परत त्यांचे किती प्रमाणे धंदे आहेत आणि मराठी माणसांचे काय धंदे आहेत. तर खेड्यापाड्यामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात देखील हे परप्रांतीय धंद्याच्या निमित्ताने पोचले आहेत. अर्थात त्यांचं त्यामागे कष्ट आहे, चिकाटी आहे, परंतु मराठी माणसं, मराठी मुलं धंद्यामध्ये उतरत नाहीत. परंतु अशा पद्धतीने हॉटेल व्यवसायामध्ये ही मुलं उतरलेले आहेत, तरुण उतरलेले आहेत. तेव्हा जनतेने त्यांना, लोकांनी सपोर्ट, लोक त्यांना सपोर्ट करतायत, परंतु सरकारने अशा मुलांना सपोर्ट दिला पाहिजे.
तर या त्याने म्हणजे हा मुलगा जरी शिकलेला नसला पण तो अत्यंत हुशार असतो. त्यांनी सोशल मीडियाचा भरपूर उपयोग घेतलेला आहे. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, त्या माध्यमातून त्यांनी त्याचे अकाउंट उघडून तो त्या ठिकाणी त्याचा व्हिडिओ टाकून त्याचे देखील त्याला लाखोने करोडो त्याचे व्ह्यूज त्याला मिळत आहेत. त्याचे चाहते वर्ग पुढे जगभर झालेला आहे आणि अशा पद्धतीने त्याच्या हॉटेलाची जाहिरात झाली. आणि नुसतं धाराशिव जिल्हाच नाही तर पुण्यापासून, नाशिकपासून वेगवेगळ्या जिल्ह्यातील लोक फक्त त्याचं मटण खाण्यासाठी व त्या मुलाला भेट देण्यासाठी त्या हॉटेलमध्ये जातात. तेव्हा असं त्या ठिकाणी म्हटलं म्हणजे चित्र पाहिलं जातं की म्हणजे 1 घंटा, 2 घंटे, 2.5 घंट्याची वेटिंग असते, माणसांना बाहेर थांबावं लागते. म्हणजे त्याच्या हॉटेलच्या आजूबाजूला 50, 60, 100 गाड्या अशा उभ्या राहिलेल्या असतात लोकांच्या आणि जेवणाला त्या ठिकाणी वेटिंगनी लोक थांबतात तास तास, एक एक तास त्या हॉटेलचं म्हणजे मटण खाण्यासाठी. तेव्हा अशा पद्धतीचे मराठी मुलं जर उद्योगधंद्यामध्ये येत असतील तर सरकारने त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. त्यांनी अनेक म्हणजे उत्तम त्यांनी अनेक प्रकार त्यांनी केलेले आहेत. म्हणजे नाद नाद करते काय, हे तिरंगा हॉटेल नाद करते काय, किंवा आता हा याचा जो भाग्यश्री आहे तो नाद करतो काय, का एकच क्वालिटी, मटण खायला यायचंच, म्हणजे असे जे त्यांचे डायलॉग आहेत ते देखील प्रसिद्ध झाले त्या तरुणांचे आणि त्याच्यामुळे त्यांना खूप अतोनात प्रसिद्धी मिळाली आणि हॉटेलची त्यांनी क्वालिटी ठेवलेली आहे. आता यापुढील काळामध्ये त्यांनी अधिक काळजी घेतली पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्याचे अनेक दुश्मन देखील तयार झालेत. म्हणजे म्हणजे जळकी माणसं म्हणून त्यांना की जे त्याचा व्यवसाय पाहत नाही आणि मग ते काहीतरी खोड्या काढतात. तेव्हा अशा पद्धतीने सरकारने अशा तरुणांना संरक्षण दिलं पाहिजे आणि त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यांना पोलिसाचं देखील संरक्षण दिलं पाहिजे त्या हॉटेलवाल्याला. तिथे जर तुम्ही कितीतरी असेच पोलीस तुम्ही किती लोकांच्या संरक्षणाने ठेवलेले आहेत, त्याचे 4 पोलीस त्या हॉटेलला जर ठेवले तर काही सरकारचं नुकसान होणार नाही. कारण तो मुलगा शेतकऱ्यांचा फायदा करतो आहे, तो मुलगा बोकड विकणारे म्हणजे बकरं पालन करणारे लोकांचा धंदा करतो आहे आणि त्याच्या रूपाने सरकारला देखील टॅक्स मिळतो आहे. कारण तो मुलगा म्हणजे तो तरुण त्याच्या हॉटेलमध्ये टेम्पो भरून बाटल्या पिण्याच्या बाटल्या तो मागवत असतो. म्हणजे आणि अशा प्रकारे सरकारला देखील त्याचा फायदा आहे. तेव्हा अशा तरुण मुलांच्या पाठीमागे सरकारने उभं राहिलं पाहिजे. तेव्हा नाद नाद करतो काय किंवा नाद नाद करते काय आणि अशा जे टॅगलाईन देऊन त्यांनी माणसं ग्राहक त्यांनी त्यांच्या हॉटेलकडे वळवलेले आहेत. जसं ते आपल्याला म्हणजे पहा एक त्या संगमापूर संगमनेरजवळ असणार तो वडापाव किंवा त्याचा चाचा आहे, तो त्याच्या बोलण्याच्या लकबीमुळे किंवा तो वडापाव जो विकतो असा त्याचा कितीतरी प्रचंड धंदा होतो. तशाच पद्धतीने हे भाग्यश्री हॉटेल आणि हे तिरंगा हॉटेल आज धाराशिव जिल्ह्यामध्ये गाजतं आहे. आणि त्या मुलाने 7 महिन्यामध्ये फॉर्च्युनर गाडी खरेदी केली आणि त्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होतो आणि काही शिक्षण नाही. तेव्हा अशा मुलाचं अभिनंदन केलं पाहिजे. त्याची पत्नी देखील काबाड कष्ट करते आणि संपूर्ण दिवस तो स्वतः राबतो, म्हणजे तो स्वतः टेबल साफ करतो, भांडी धुतो आणि एक मेहनती तरुण आणि मग तरी त्याला अनेकजण त्रास देऊ लागलेले आहे. तेव्हा सरकारने अशा व्यावसायिकांना मदत केली पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे. कारण या ठिकाणी परप्रांतीय येऊन अहो त्याने हायवेच्या बाजूने या सगळ्या जमिनी अनेक लोकांनी, मोठ्या परदेशी लोकांनी घेतलेल्या आहेत. त्या ठिकाणी हॉटेल काढले, उडुपी हॉटेल असेल, साऊथ इंडियाचे लोकांनी इथं धंदा करतात, तिथे मग ते हॉटेल चालतात, त्यांचे हॉटेल मोठे मोठे झालेत, ते मोठे इथे पैसे कमवतात महाराष्ट्रामध्ये आणि सेट होतात आणि मग आपल्या गावाला ते पैसे पाठवतात. पण या मराठी माणसांच्यासाठी आणि मराठी युवक जास्त धंद्यामध्ये उतरत नाहीत, नोकरी पाहतात 10, 15, 20, 15, 10-15 हजाराची, 20 हजाराची, परंतु अशा व्यवसायामध्ये तरुण मुलं उतरायला या मुलाकडे पाहून किंवा हे जे तरुण जोडपं आहे ज्यांनी हॉटेल भाग्यश्री काढलेलं आहे आणि त्याचा व्यवसाय पाहून अनेक जिल्ह्यामध्ये तशा पद्धतीचे तरुण तयार होऊ शकतात. म्हणून अशा या भाग्यश्री हॉटेलचे जे मालक आहेत, जे तरुण मुलं पती पत्नी आहेत, त्यांना सरकारने मदत केली पाहिजे, त्यांना संरक्षण दिलं पाहिजे आणि अधिकाधिक त्यांना मार्गदर्शन करून कशा पद्धतीने त्याचा धंदा वाढेल यासाठी देखील सरकारने त्यांना मदत केली पाहिजे. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर वारंवार येतो. तरी आपल्याला या ठिकाणी आपण म्हणजे आता कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा प्रसिद्ध झाला, तसा मराठवाड्यामध्ये हा ढवरा मटण जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे या भाग्यश्री हॉटेलच्या मालकामुळे. आणि ढवरा मटण म्हणजे काय, तर संपूर्ण बोकड म्हणजे जत्रेमध्ये पूर्वीच्या काळात जे बोकडं कापले जायचे आणि ते गाव जेवण करायचं, आमच्या नगर जिल्ह्यात त्याला बारवाट म्हणतात. तर तो संपूर्ण बोकड एकाच वेळा शिजवून त्याचं मटण केलं जातं, त्याला करतात, त्याला ढवरा मटण म्हणतात. तर ते ढवरा मटण देखील आता खूप प्रसिद्ध झाले. जसं काही नागपूरमध्ये जे सावजी मटण किंवा कोकणातलं मालवणी, तर अशा पद्धतीचे एक किंवा हे मुंबई शहरामध्ये तंदुरी किंवा असे जे मटणाचे प्रकार आहेत, अनेक खूप वेगवेगळे प्रकार असू शकतात. पण हे ढवरा मटण बाकी पहिल्यांदाच आपण ऐकतो आहे. तर त्या ढवरा मटणाची प्रसिद्धी मराठवाड्यामध्ये त्या मुलाने केलेली आहे, तरुण मुलाने, नागेश थोरात असं नाव आहे आणि त्याची पत्नी आणि तो अत्यंत मेहनत घेतात आणि हॉटेलमध्ये प्रचंड गर्दी होते आणि लांबून लांबून लोक त्या हॉटेलला भेट भेट देतात. अनेक चांगले सिने, अनेक मोठे मोठे कलावंत असतील, मोठे मोठे मंडळी देखील त्या हॉटेलला भेट देऊ लागले आहेत आणि त्याची प्रसिद्धी बाकी वारेमाप झालेली आहे. आणि त्याने बरोबर सोशल मीडियाचा देखील उपयोग करून घेतलेला आहे आणि तो तरुण पती पत्नी मेहनत घेतात. तेव्हा अशा तरुणांना पाठिंबा दिला पाहिजे आणि सरकारने देखील त्यांना संरक्षण दिलं पाहिजे. तेव्हा मराठी मुलं अधिकाधिक व्यवसायामध्ये उतरले पाहिजेत. शिक्षण तर निश्चितपणे आहे, तो स्वतः सांगतो का शिक्षण तर घेतलंच पाहिजे, परंतु माझ्याकडे जरी शिक्षण नसलं तरी मी या व्यवसायामध्ये मी 7-8 महिन्यामध्येच फॉर्च्युनर गाडी घेतली किंवा निश्चितपणे याच्यात प्रॉफिट आहे, नफा आहे. आणि विशेष म्हणजे या 7 महिन्यामध्ये त्यांनी जी प्रगती केली आहे आणि तो यापुढील काळामध्ये त्यांनी असा पण केलेला आहे की मी गोरगरिबांच्या मुलांना मदत करेल, त्यांच्या शाळेसाठी मदत करेल, त्यांची कपडे असतील, त्यांचे दप्तर असतील, वह्या पेन्सिल असतील किंवा ज्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलींच्या लग्नाला त्या शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत अशा शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नाला देखील मी मदत करेल, असं देखील त्यांनी एका त्याच्या मुलाखतीत म्हटलेलं आहे. तेव्हा एक समाजाचा विचार करणारा देखील तो तरुण आहे. तेव्हा भाग्यश्री हॉटेलला सरकारने संरक्षण द्यावा अशा पद्धतीची मी मागणी करतो. आणि मी मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, त्या हा वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तरी आपण त्या भागात जर गेलात तर निश्चितपणे ते ढवरा मटण खावा. ते तो म्हणजे तुळजापूर ते धाराशिव या रोडला ते म्हणजे हॉटेल आहे. तेव्हा अशा पद्धतीने व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर वारंवार येत असतो. तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा व आपण नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.